नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील 33 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की यंदाचा पीक विमा जो राज्य सरकारने सरसकट मंजूर केलेला आहे तो डिसेंबर महिन्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये हा पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. परंतु हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार, अंतिम आणेवारीनुसार किती रुपये मिळणार, किती रुपये हेक्टर मिळणार, याचबरोबर कोण्या पिकासाठी मिळणार आणि ऍक्च्युअली कोण्या कंपनीच्या माध्यमातून डिसेंबर महिन्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार, या संदर्भामध्ये संपूर्ण महत्वाचा असा अपडेट आपण राज्यातल्या 33 जिल्ह्याचं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे तुमच्या जिल्ह्याचं पीक विम्याचा अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील 14ही तालुक्याची जी आणेवारी जी आहे 50 पैशापेक्षा कमीच येणार आहे, कारण की सुरुवातीच्या जे आणेवारी होत्या ते 50 पैशापेक्षा कमीच आलेले आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्याचं नुकसान 80 ते 100% पेक्षा जास्त हे झालेलं आहे. सरकारने तेवढे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली सुद्धा आहे, तेवढं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, या सरकारने ग्राह्य सुद्धा धरलेलं आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा यंदाचा सरसकट पीक विमा लागू झालेला आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे. 80 ते 100% पेक्षा जास्त सोलापूरमध्ये नुकसान झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याच्या 11 तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमीच येणार आहे. त्या पद्धतीने सध्या कार्यवाही होताना आपण पाहत आहोत. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शासनाने नुकतीच आकडेवारी जाहीर केली आहे, त्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये 100% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सरसकटचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा येण्याची शक्यता आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये वाटप होण्याची देखील सुद्धा शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्याची नुकतीच जी आकडेवारी प्रसिद्ध झालेली आहे, सुधारित आणेवारी किंवा सुरुवातीची हंगामी आणेवारी, त्यानुसार जालना जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमीच आहे. त्यामुळे त्याच आणेवारीच्या आधारावर आता अंतिम आणेवारी सुद्धा जालना जिल्ह्याची 50 पैशापेक्षा कमीच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यामध्ये एकूण 42 मंडळामध्ये सरसकटचा पीक विमा वाटपाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण पाहतोय लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्व मंडळामध्ये 65%, 70% असं नुकसान सरकारने झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. सर्वात जास्त पेरलेलं क्षेत्रामध्ये सोयाबीनचं आहे आणि सोयाबीनसाठी लातूर जिल्ह्यामध्ये या पीक विमा वाटप मोठ्या प्रमाणामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचा आपण पाहायला गेलं तर एकूण धाराशिव जिल्ह्यातल्या 8ही तालुक्यामध्ये 70%, 75%, काही मंडळामध्ये 80% नुकसान झालेलं दाखवलेलं आहे स्वतः सरकारने. आणि त्याच आधारावर आता सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो नांदेड जिल्हा. मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 93 महसूल मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये 100% नुकसान, काही मंडळामध्ये 80% नुकसान, काही मंडळामध्ये 70% पेक्षा जास्तच नुकसान झालेलं आहे असं सरकारने दाखवलेलं आहे. आणि त्याच आकडेवारीच्या आधारावर सरसकटचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व 16ही तालुक्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो परभणी जिल्हा. आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलंच आहे की 50% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. काही मंडळामध्ये 80% नुकसान स्वतः शासनाने दाखवलेलं आहे. परभणी जिल्ह्यातल्या एकूण 52ही महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे यंदाचा सरसकटचा पीक विमा जो आहे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातल्या 5ही तालुक्यामध्ये, ज्याच्यामध्ये वसमत असेल, कळमनुरी असेल, औंढा नागनाथ असेल, हिंगोली असेल किंवा सेनगाव असेल, या पाचही तालुक्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळे आहेत. 30ही महसूल मंडळामध्ये 80% पेक्षा जास्त नुकसान हे स्वतः सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकटचा पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. विमा कंपनीच्या माध्यमातून डिसेंबर महिन्यामध्ये या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा विदर्भातला जिल्हा. आता विदर्भ आणि पूर्व विदर्भातले जिल्हे बघूयात. विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये आपण जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्हा, सॉरी, बुलढाणा जिल्ह्यातले 13 तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जास्त झालेलं आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये सुद्धा सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये काही मंडळामध्ये 50%, 60%, 70% अशा प्रकारे नुकसान झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. एकंदरीत अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे असं दाखवलेलं आहे. अकोला जिल्ह्याची अंतिम आणेवारी असेल, अमरावतीची अंतिम आणेवारी असेल किंवा बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी असेल, या जिल्ह्याच्या सुधारित आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा थोड्याफार कमीच आहेत. किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती मध्य सुधारित आणेवारी असेल किंवा हंगामी आणेवारी असेल ती सुद्धा त्याचप्रमाणे आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा त्याचप्रमाणे 50 पैशापेक्षा कमीच येणार आहे. आणि त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ जिल्हा, नागपूर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा या सुद्धा जिल्ह्याच्या आणेवाऱ्या आपण पाहिलं तर हंगामी आणेवारी थोडीफार 50 पैशापेक्षा जास्त होती. त्यानंतर सुधारित आणेवारी थोडीफार 50 पैशापेक्षा जास्त होती, पण मीडियम मध्ये थोडीफार कमी आली. परंतु अंतिम आणेवारी आपण जर पाहायला गेलं तर एकदम अंतिम आणेवारी कमी येण्याची शक्यता आहे. अंतिम आणेवारी 31 डिसेंबर पर्यंत जाहीर होणार आहे. त्यानंतर आपण पाहतोय नागपूर, ठाणे, पालघर, रायगड जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग, नाशिक जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातलं नुकसान झालेलं आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर जळगाव असेल, नंदुरबार असेल, पुणे जिल्हा असेल, 34% पेक्षा जास्तच नुकसानग्रस्त झालेले जिल्हे हे सर्व आहेत. त्यानंतर गडचिरोलीमध्ये सुद्धा बऱ्याच साऱ्या मंडळामध्ये हे नुकसान जास्त आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश असेल किंवा गोंदिया जिल्हा असेल, भंडारा असेल, वर्धा असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे मराठवाड्यातले 8 जिल्हे, विदर्भ आणि पूर्व विदर्भातले 11 जिल्हे, परंतु सोलापूर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये 80% ते 100% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. म्हणजे यंदा जे विमा योजनेमध्ये काही बदल केले होते, सुरुवातीचा 25% अग्रिमचा ट्रिगर आणि मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा ट्रिगर हे काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांना यंदा लवकर पीक विमा मिळू शकला नाही, हेच याचं कारण मानलं जात आहे. परंतु आता अंतिम आणेवारीच्या आधारावर तुम्हाला पीक कापणी अंतर्गत किंवा पीक काढणी अंतर्गतचा पीक विमा मिळणार आहे आणि तो देखील सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. यंदा 46 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि 46 लाख शेतकऱ्यांना कमीत कमी 17,000 तरी पीक विमा मिळणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे कमीत कमी 17,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. परंतु ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्यांना 17,000 पेक्षाही जास्त पीक विम्याचं वितरण होण्याची शक्यता आहे. काही शेतकऱ्यांना 20,000 पर्यंत होऊ शकतं, काही शेतकऱ्यांना 22,000, काही शेतकऱ्यांना 25,000. जसं जसं नुकसान त्या त्या मंडळाची आकडेवारी जी जी टाकलेली आहे त्या आकडेवारीप्रमाणे आणि अंतिम आणेवारी तर आहेच, परंतु अंतिम आणेवारीचा कुठलाही याच्यामध्ये समावेश केला जाईल का नाही जाईल ते सांगू शकत नाही, कारण की नुकसान तर सर्वत्रच आहे, परंतु आणेवारी जर 50 पैशापेक्षा कमी आली तर त्याच्याही सवलती लागू होत असतात, हे मात्र तितकंच खरं आहे. तर मित्रांनो, यंदाचा पीक विमा डिसेंबर महिन्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे. आता वाटपाला सुरुवात झाल्यावर आपण नक्कीच अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. एक शक्यता आहे असं तुम्हाला एक सांगावं असं वाटलं. हे तुम्हाला अपडेट कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.